सर्वांचं माझ्या चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण अंतराळामध्ये जी घटना घडलेली आहे ती खूपच सुंदर आणि अतिशय रेखीव अशी घटना होती. तुम्ही बघू शकताय आकाशामध्ये, निळ्या आकाशामध्ये आणि सुंदर ढग, पांढरे पांढरे ढगांची शर्यत चाललेली आहे. तुम्ही बघू शकताय चोर पोलिसांचा खेळ चालू आहे. अतिशय सुंदर असं नेत्रदीपक दृश्य बघून मनाला खूपच छान वाटले. अतिशय सुंदर असं देखणं रूप पहा तुम्ही आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. खूपच छान हा व्हिडिओ आहे, तर सर्व लोकांकडे जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा, म्हणजे बऱ्याच लोकांना दिसेल अंतराळामध्ये चाललेली चोर पोलिसांची शर्यत. तुम्ही बघू शकताय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.